जागतिक गद्दारी दिन होता आणि आम्ही आधीच सांगितलं होतं की ही जी गद्दारी झाली चाळीस चोरसे पळाले त्यांनी फक्त आमच्याशी गद्दारी नाही तर या महाराष्ट्राशी गद्दारी केलेली या देशाची गद्दारी केलेली एकंदरच आपण पाहिलं तर गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात जो गोंधळ उडालेला आहे तो सगळीकडे आपल्याला दिसत आहे आजच बातमी माझ्या कानावर आलेली आहे की मुंबई महानगरपालिकेने आर्थिक सहाय्य न दिल्यामुळे बीएसटीची देखील दरबार होणार आहे हे सगळीकडे लूट चालूच आहे पण दुसऱ्या बाजूला ज्या महत्त्वाच्या परीक्षा असतात तिथे आपल्या सगळ्यांना माहिती आहे एकंदरच देशभरात गोंधळ होत चाललेला आहे काल राहुल गांधीजी यांची प्रेस आपण पाहिली असेल त्याच्यात पण त्यांनी सांगितलं की पापाने वॉर दी पण एक्झाम लीक काही थांबू शकलेले नाही आहेत जसा नीटचा गोंधळ देशभरात आपण पाहतो तसा महाराष्ट्रात देखील एम एच टीचा गोंधळ झालेला आहे तो आपल्यासमोर काही आणत आहे गोंधळ म्हणजे जर आपण पाहिलं गेलं तर आपल्या पण लक्षात येईल की ही जे काही परीक्षा झाली सीईटीची ती एवढी विचित्र झाली विचित्र प्रमाणे झाली की नक्की यांनी परीक्षा दिली कोणासाठी पैसे कमवण्यासाठी ह्या परीक्षा केली होती की मुलांची काय तयारी आहे हे बघण्यासाठी केलं होतं अरे जरा मागे फोनवर कोण बोलतो नक्की काय केलं होतं हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे एकंदर जर आपण महाराष्ट्रात पाहिलं तर आता पण आपण पहा पोलीस भरती जी सुरू आहे मला वाटतं पुण्याकडे पण थोडं आंदोलन सुरू आहे की पावसाळ्यात ही पोलीस भरती कशासाठी निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही हा गोंधळ घालताय का त्या पोलीस भरतीमध्ये पण आपण जर एका जिल्ह्याचे धुळे जिल्ह्याचे जर क्वालिफिकेशन पाहिले कोण कोण पोलीस भरतीसाठी गेले साधारणपणे साडे सतरा हजार पद आहेत पोलिसांमध्ये सतरा लाख की साडे सतरा लाख विद्यार्थी किंवा ह्याच्यात ऍप्लिकेंट्स आलेले आहेत म्हणजे एकंदर महाराष्ट्रातली जॉबची परिस्थिती आपण पाहू शकता ह्याच्यात ऍप्लिकेंट कोण कोण आहेत पोलीस भरतीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट एकशे अडतीस आहेत बी एस सी एकशे सहासष्ट आहेत बी एस सी तीन आहेत बी एस डब्ल्यू आठ आहेत बी ए पाचशे सव्वीस आहेत बी फार्माचे साधारणपणे दहा आहेत बी कॉम चे ऐंशी आहेत हे एका जिल्ह्यातले आणि एका पत्रकारांनी ट्विट केलेलं आहे म्हणजे एकंदर आपल्याला कळतं की महाराष्ट्रात शिक्षण आणि शिक्षणानंतर नोकरी किती खराब आता परिस्थिती झालेली आहे पण जो आम्ही ज्या बद्दल बोलत आहोत ज्या कॉमन एंट्रन्स टेस्ट बद्दल बोलत आहोत आमचे जे सेनेट सदस्य प्रदीप सावंत जी असतील राजन जी असतील या दोघांनी हा विषय हाती घेतला होता आपल्यातून देखील मला वाटतं अनेक बातम्यांमध्ये हे दिसलं न्यूज मध्ये देखील आलं होतं आता मूळ मुद्दा ह्याच्यात काय आहे आमची मागणी ही आहे की कोणालाही रिएक्झाम नकोय पहिलंच मी स्वच्छ आणि स्पष्टपणे सांगतो की सीईटी मध्ये री एक्झाम कुठच्याही विद्यार्थ्यांना नकोय पण आज जो गोंधळ झालेला आहे तो ह्या परीक्षा तुम्ही कशा घेतल्या त्याच्यानंतर मार्क कसे दाखवले आणि आता रिझल्ट जो लागलेला आहे त्याच्यावर गोंधळ झालेला आहे पहिला गोंधळ हा आहे की ह्या पेपरमध्ये सीईटी मध्ये सीईटीची सीईटी सेलची स्वतःची एक नोटीस आलेली आहे रिवाईज नोटीस आलेली आहे त्याच्यात तुम्हाला सांगतो एकंदर तीस सेशन मध्ये एक पेपर दोन पेपर घेतले होते सीईटी जी एंजिनिअरिंग साठी आहे त्याच्यात चोवीस बॅचेसमध्ये एक पेपर दिला गेला किती चोवीस म्हणजे जी नीट आपण एका पेपरमध्ये देशभरात देतो ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सीटी सेलनी एक पेपर चोवीस बॅचेसमध्ये वेगळ्या वेगळ्या घेतलं त्याच्यात अर्थात वेगळे वेगळे प्रश्न होते सिलेबस वगैरे काही आधी कोणाला सांगितलं नव्हतं पण त्या चोवीस पेपरमध्ये ह्या अनेक वेगळ्या बॅचेस बसल्यानंतर साधारणपणे ऑब्जेक्शन घे घेण्यासाठी तुम्हाला हजार रुपये लागतात जर तुम्हाला वाटलं की तुम्ही कुठेतरी पेपरमध्ये काही चूक केली आहे सीटी सेल कडून काही चूक झाली आहे किंवा उत्तर पत्रिकेत काहीतरी तुम्ही चुकीचं त्याच्यात दाखवलेलं आहे आणि मला करेक्शन पाहिजे साधारणपणे हजार रुपये घेतात बरोबर ना प्रदीप आता ते हजार रुपये किती ऑब्जेक्शन जर घेतलेत तर चौदाशे पंचवीस ऑब्जेक्शन ह्या पेपरमध्ये आले म्हणजे तुम्ही आता त्याच्यात जे काही इक्वेशन इथे लावा चौदाशे पंचवीस इंटू हजार किती झाले एवढे पैसे ह्या सी टी सेलनी कमवलेले आहेत त्याच्यात दोनशे बत्तीस युनिक ऑब्जेक्शन आय डीज आहेत आता चुका तरी किती याव्यात ज्या विद्यार्थ्यांनी काढलेल्या आहेत म्हणजे तुम्ही लक्षात घ्या या सी टी पेपर सेट केला त्यांनी चुका काढलेल्या नाही आहेत ह्या पेपर मध्ये चुका झालेल्या आहेत त्या किती असतील तर माझ्याकडे हे एक पान आहे दुसरं पान आहे तिसर पान आहे म्हणजे विचार करा जो पेपर तुम्ही त्या चुका ह्या चोपन्न चुका आहेत म्हणजे पहिलं तर ह्या एक्झामिनेशन जे सेट केलं त्यांची परीक्षा घेतली पाहिजे की त्यांची योग्यता काय आहे हे पेपर सेट करण्याची हे कमिशनर नक्की कोण आहे त्या सीईटी सेल चे त्यांचे अजून निलंबन का नाही झाले चोपन्न चुका एका पेपरमध्ये येऊ शकतात का हा पण विचार करणं गरजेचं आहे आता त्याच्यावर पुढे काय दिलंय आता चुका बघा कशा आहेत फिजिक्स मध्ये एक दोन तीन चार पाच ह्या सगळ्या चुका फिजिक्स मध्ये आहेत या फिजिक्स चुकांमध्ये ऍक्शन टेकन एक सुद्धा त्याच्यातलं ऑप्शन बरोबर नव्हतं म्हणजे हे सी क्यू असतं चार तुम्हाला ऑप्शन दिले जातात आणि चार ऑप्शन मधून एक ऑप्शनवर टिक करायचं असतं त्या चारी, चारी उत्तरांमधून जे ऑप्शनल उत्तर असतात एक सुद्धा उत्तर बरोबर नव्हतं पेपर सेट होऊ शकतो का बरं त्याच्यात मग आता रिमार्क काय दिले पुढे काय मग कोणाला फुल मार्क दिलेत दिलेत कोणाला चेंज इन आन्सर की दिलेली आहे म्हणजे मुद्दा असा आहे की पहिलं तर चोपन्न चुका या चोवीस पेपरमध्ये या सीई टी सेलने केलेल्या आहेत हा विषय आपण लक्षात घ्या दुसरं म्हणजे हे सगळं झाल्यानंतर मला वाटतं तीन दिवस होते त्या विद्यार्थ्यांकडे पूर्ण पेपर त्यांचा तपासायला बरं तो पेपर पण त्यांना हाती येत नाही तो पेपर लगेच त्या याच्यावरनं गायब होतो वेबसाईट वरनं आणि जे उत्तर येतं किंवा जे तुमचे मार्क येतात मार्क तुम्हाला दिसत नाहीत पर्सेंटाईल येत आता मध्ये गोंधळ असा झालेला आहे काही काही ठिकाणी कमी मार्क मिळूनही जास्ती पर्सेंटेज मिळालेत आणि काही काही बॅच मध्ये चांगली मार्क मिळूनही कमी पर्सेंटाइल मिळाले आमचा पहिला सवाल ह्या सी टी ला हाच आहे की तुम्ही हे जे पर्सेंटाइल ठरवलेलं आहे ते कसं ठरवलेलं आहे काय गणित बसवलं तुम्ही हे पर्सेंटाईल ठरवण्यासाठी कारण ह्या पर्सेंटाईल वरन तुम्हाला ऍडमिशन आहे का हे तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना बोलवा आम्हाला पण बोलू नका जनता दरबार घ्या पाहिजे तर मंत्र्यांनी जनता दरबार घ्यावा मंत्र्यांचा याच्यात इंटरेस्ट असला तर आणि त्यांनी जनता दरबार घेऊन विद्यार्थ्यांना दाखवावं की हे पर्सेंटाईल कसं ठरवलेलं आहे उत्तर एक जे प्रदीपजी आणि राजनजी आलं ते उत्तर असं होतं जे सीटी सेल कडून आलं जेव्हा त्यांनी परवा तोंडी चर्चा केली की काही काही पेपर कठीण होते आणि काही काही पेपर सोपे होते म्हणजे तुम्ही विचार करा एकाच पेपर ची एंट्रन्स टेस्ट चोवीस बॅच मध्ये वेगळी वेगळी घेतली आता हे कठीण पेपर होते की सोपे पेपर होते हे कोणी ठरवलं म्हणजे काही काही एका बॅच मध्ये हुशार विद्यार्थी असतील आणि सगळ्यांना पेपर मध्ये चांगले मार्क मिळाले तो सोपा पेपर झाला का कठीण पेपर आणि सोपा पेपर सेट कोण करत हा दुसरा विषय आहे तिसरा विषय आहे की ह्या चोवीस बॅच मधून अजूनही टॉपर कोण हे कोणालाच माहिती नाहीये खरं तर पर्सेंटाईलची गरजच नाहीये आहे मुळात जर तुम्ही आन्सर शीट जसं सगळ्या विद्यापीठांमध्ये मिळतं काही ठराविक पैसे दिले की ते आन्सर शीट मिळतं असं आन्सर शीट ह्या पेपरमध्ये का नाही मिळत आहे ह्याच्यात काही नॅशनल सिक्युरिटी थ्रेट आहे का न्यूक्लिअर बॉम्ब वगैरे रसायन आहे का ह्याच्यात की आम्ही आता आन्सर शीट देऊच नाही शकत तुम्हीच दिलेलं उत्तर आहे नाही मग तुम्ही आन्सर शीट का नाही देऊ शकत बरं प्रत्येक बॅचमध्ये ह्या चोवीसच्या बॅचमध्ये तुम्ही कोणाला किती मार्क मिळाले ते दाखवा द्यू ते दाखवायला तयार नाही आन्सरशीट दाखवायला तयार नाही पर्सेंटाइल काढले कसे दाखवायला तयार नाही पण तुम्हीच तुम्ही सांगताय की काही काही पेपर कठीण होते काही काही पेपर सोपे होते पारदर्शक है? आज सगळे विद्यार्थी करत आहेत आणि मग मूळ मुद्दा हाच येतो की ही एक्झॅम मध्ये मेरिट आहे की नाहीये नक्की ह्याच्यात तुम्ही काय साधत आहात तुम्ही पर्सेंटाइल मधून नक्की काय साधलं आहे हे जे उच्च शिक्षण मंत्री आहेत त्यांनी आम्हाला उत्तर द्यावं कारण त्यांचं जे आपण पाहत आहेत त्यांना त्यांच्या खात्यात इंटरेस्ट नसतो प्रभारी केलेत पर्यावरण मंत्र्यांना महाराष्ट्राचे प्रभारी केलेत आता इकडचे जे मंत्री आहेत कुठच्या दुसऱ्या निवडणुकीत प्रभारी आहेत का आम्हाला माहिती नाही पण एकंदर जर आपण पाहिलं तर मिंदे सरकार असेल आणि देशाच्या विद्यार्थ्यांचा वाटोळच करायचं हे ठरवल्यानंतर हे असं सगळं लोकांसमोर यायला लागतं आता काही काही आमच्याकडे आन्सर शीट आहेत आम्ही त्या दाखवू शकतो आणि दाखवायच्या देखील नाही आहेत कारण त्याच्यावर काही विद्यार्थ्यांची नावं वगैरे आहेत पण झिरो पॉईंट सेव्हन याला जास्ती पर्सेंटेज मिळालंय सिक्स पॉईंट फाईव्ह ह्याला कमी पर्सेंटेज मिळाले हा अर्थ काय आमची मागणी हीच आहे की ह्या पूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता यावी जे मार्क आहेत ते दाखवावेत आन्सरशीट द्यावेत आणि जे टॉपर आहेत ते दाखवेत पर्सेंटाइलची गरजच नाही सोल्युशन एकच आहे जसं मी सांगितलं की जी आता एक तर चोपन्न जी चुका झालेल्या प्रत्येक ऑब्जेक्शन जे रेज झालेले चौदाशे पंचवीस ऑब्जेक्शन जे असतील योग्य असतील किंवा अयोग्य असतील त्याचे पैसे त्यांनी विद्यार्थ्यांना परत द्यावे हजार रुपये त्यांनी काढलेले त्याच्यातून हा स्कॅम पण असू शकतो की जास्तीत जास्त चुका सीटी सेलकडून व्हाव्यात म्हणजे ऑब्जेक्शन होतील ऑब्जेक्शन झाले की सी सीईटी सेलची जी एजन्सी आहे त्यांना पैसे मिळतील हजार आता तुम्ही बघा ना चौदाशे पंचवीस चुका आणि इन्टू हजार केलं तर किती पैसे होतात आता हा एक विषय झाला दुसरं सोल्युशन हे आहे की प्रत्येक पेपरचं तुम्ही मार्क जाहीर करा ना आन्सरशीट द्या तुम्ही जर विद्यार्थ्यांसाठी तीन दिवस तुम्ही ओपन ठेवली होती आन्सरशीट मग कोणी स्क्रीनशॉट काढलं तर त्याच्यावरही त्यांनी ऑब्जेक्शन घेतले की तुम्ही स्क्रीनशॉट कसा काय नक्की तुम्हाला लपवायचा प्रयत्न पुढच्या वर्षी एक झाली पाहिजे पेपर झाला पाहिजे आणि ते आम्ही आमचं सरकार आल्यानंतर करू आमचं सरकार ह्या ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये बसल्यानंतर आम्ही करू दुसरी गोष्ट मी आतापासून सांगतो की पारदर्शकता आतापासून आली पाहिजे ह्याच्यावर चौकशी लागली पाहिजे आणि जे कमिशनर आहेत ते सस्पेंड झाले पाहिजे दिसतच नाहीये आपण पहा सगळीकडे जो एक उद्रेक दिसत आहे आपल्याला आपल्या देशात बेरोजगारी वाढत चालली आहे रोजगार हवेत तरुणाई वाढत चाललेली पण तरुणाच्या हाताला रोजगार नाहीत आणि जे आम्ही सतत सांगत आलेलो आहे की आमचं हिंदुत्व हृदयात राम पण हाताला काम आहे आज आपण बघतोय भाजपच्या हृदयात ना राम आहे ना खरं बोलत आहेत ना तरुणांना हाताला काम देत आहेत आणि मूळ मुद्दा हाच आहे की ह्याच्यावर कुठे ना कुठेतरी मिंदे सरकार बोलणार आहे की नाही की पुन्हा एकदा आम्हाला आंदोलन करायला लागणार आहे पोलीस भरतीचा विषय बघा ना सतरा हजार पदांसाठी सतरा लाख ऍप्लिकेशन येतात त्याच्यात डी फार्म वगैरे करणारे लोक आहेत बी फार्मा करणारे लोक आहेत नीट के बारे में भी जो आपने बताया नीट के बारे में क्या कहना आपका नीट के जो नीट नीच के बारे में तो मुझे लगता है सभी हम लोग कह रहे हैं इसलिए तो अभी एग्जाम कैंसिल हुई तो तो यूनिवर्सिटी का जो अनावरण हुआ उसमें नालंदा इंग्लिश में लिखा था किसी ने पूछा हिंदी का है मैंने कहा शुक्र करो कि नालंदा तो नाम लिखा हुआ है अगर भाजपा की बहुमत की सरकार आती तो एक ही व्यक्ति का फोटो दिखता नालंदा भी नहीं दिखता मी आगर काल पत्र दिलेलं आहे की तात्पुरत स्थगिती द्यावी आणि हा जो गोंधळ आहे तो त्यांनी पहिला मार्गी लावा टॉपर्स कोण आहेत बॅच वाईज चोवीस बॅचेस दाखवले आहेत टॉपर कोण आहेत मार्क द्यावे पर्सेंटाईजची काय गरज आहे मार्क द्या तुम्हाला पर्सेंट कळतील आणि तुम्हीच ठरवता कुठचा पेपर कठीण कुठचा पेपर सोपा तात्पुरत स्थगिती द्यावी कारण हा जो गोंधळ आहे दोन तीन मुला बरावाइट कर पत्र मग मेला जवाबदार मंत्री जैसे नीट का घोटाला हुआ था आपने देखा होगा नीट में तो अभी तो एग्जाम्स कैंसिल की गई है देश भर में ये नीट हुआ और उसके बाद एग्जाम्स कैंसिल हुए यहाँ महाराष्ट्र में एम एच सी टी जो एंट्रेंस एग्जाम होती है उसका भी ऐसे ही कुछ दुर्भाग्यपूर्ण घोटाला दिख रहा है हमारी ये मांग नहीं है कि इसमें री एग्जाम हो किसी की भी मांग नहीं है री एग्जाम हो लेकिन ये एम एच लगभग 24 बैच में ली गई एक पेपर 24 बैच में किया गया उसमें भी रिजल्ट्स अगर आप देखें तो रिजल्ट्स के पहले ही जो बच्चों ने विद्यार्थियों ने ऑब्जेक्शन लिए है 1425 ऑब्जेक्शन है हर ऑब्जेक्शन के लिए हजार रुपये लिए जाते हैं अगर आपने देखा होगा तो इस पेपर में इंग्लिश हो फिजिक्स हो केमिस्ट्री हो मैथ्स हो लगभग बायोलॉजी हो चौप्पन गलतियाँ हैं मिस्टेक्स है खामिया है इस पेपर में और ये सब ग्रेस मार्क्स ने दिए हैं उन्होंने तो ये ग्रेस मार्क्स किसको मिले हैं मिस्टेक्स किसने प्राप्त किए हैं अगर आपने देखा होगा तो हमने ये भी मांग की है कि क्लैरिटी हो सिर्फ परसेंटाइल में नहीं तो मार्क्स किसको क्या मिले हैं आंसर शीट मिले आंसर शीट दिखाया जाए पारदर्शकता हो इसमें कौन सी ऐसी बड़ी बात है या नेशनल सिक्योरिटी की बात है कि इसमें पारदर्शकता नहीं है बात यही है हम सिर्फ यही मांग रहे हैं कि किसको कितने मार्क्स मिले कौन टॉपर है क्या मेरिट है ये पता

मला वाटतं पुण्याकडे आंदोलन पण झालेलं आहे आणि आपण पाहत असाल पोलीस भरती पण ज्या परिस्थितीत होते मग ते ईस्टर्न एक्सप्रेस हायवे ला होते ही सगळी परिस्थिती एकदमच वाईट असते कमीत कमी सुविधा दिल्या जातात त्या सगळ्या विद्यार्थ्यांना किंवा तरुण मुला मुलींना मुद्दा हाच आहे की त्या लोकांचं पण ऐकून घ्यावं आहे नक्की एक मागणी आहे की आत्ताच भरती व्हावी दुसरी मागणी आहे की पौसा नंतर व्हावी त्याच्यात योग्य तो मार्ग काढावा पण तो पण विषय एवढा मोठा आहे आपण पहा

नाही पहिल्यांदा ह्या चुकता पाहिल्यानंतर चोपन चुका पाहिल्यानंतर मला वाटलं इलेक्शन कमिशन हा पेपर घेतलाय की काळ मोठा झालेला आहे काल अनिल देसाई साहेब आणि अनिल परब साहेबांनी यांनी सीओ इलेक्शन कमिशनची भेट घेतली साढ़े बारह हजार नाव कमी के लिए राहुल जी ने लिया और वो देश भर में हुआ है ये महाराष्ट्र सीई के बारे में ये महाराष्ट्र सीई की जो हम नहीं कर मांग कर रहे हैं वो स्वच्छ है स्पष्ट है हम री एग्जाम की मांग नहीं कर रहे हैं हम यही कह रहे हैं कि जो मार्क्स मिले हैं विद्यार्थियों को

बघा एक महत्वाची गोष्ट हिच मी आता पण हाच विषय घेतला होता की आरक्षणाची पण जी मागणी आहे महत्वाचं म्हणजे आज जरी कोणालाही दिलं तरी जॉब्स कुठे महाराष्ट्र सरकारने घोळ घातलेला आहे पोलीस भरती असेल मग त्याच्या आधी तलाठी भरतीचा विषय होता दोनशे मार्काच्या पेपरमध्ये दोनशे चौदा मार्क मिळाले होते पेपर फुटीचा विषय आहे सगळे जे उद्योग आपल्या राज्यातून चाललेले आहेत गुजरातला जर चुकून हे विधानसभा जिंकले तर आपलं मंत्रालय देखील नेतील गुजरातला मुख्य गोष्ट ही आहे की आज सामाजिक तेट निर्माण होत आहे कारण सामान्य नागरिकाला आज जॉब मिळत नाहीत हाताला काम नाही मिळतात कडे गेलेत अटल सेतूला नवीन महिने पहिल्याच पावसात कडे गेलेत तसं पाहता अजून मला तर त्या सगळ्या विषयावर मी वेगळं सविस्तरपणे बोलेन कारण आज हा विषय विद्यार्थ्यांचा महत्व आहे पाहिलं तर बी असेल उत्तर प्रदेश असेल जातीय राजकारणामुळे मागे राज्य राहिलेले आता महाराष्ट्रात देखील जातीय राजकारण पाहिला भेटत ओबीसी असेल मराठा समाज असेल महाराष्ट्राचा देखील जो प्रगती मार्ग तो कुठेतरी अडथळा निर्माण होईल याच्या उत्तर फार टेम्पिंग आहे पण आज मी देणार नाही कारण आज विषय विद्यार्थ्यांचा आहे मुख्य गोष्ट ही आहे कारण आजपासून मला वाटतं ऍडमिशन प्रक्रिया सुरू झालेली आहे आम्ही याच्यात राज्यपालांची पण भेट घेणार आहोत कारण सरकारकडून काहीच अपेक्षा नाही They have taken due note of it, and we have told them also that hardly four or five days are left. On 26, the elections uh, polling will be taking place. So it is their duty when they have issued the supplementary and the names were excluded. It is their duty to check and if the exclusion was proper as far as their contention, then they have to explain it that this because of this reason your form was rejected. तुरढ रिखिटाते हैं इबिकाश्चे कहना उफीड़ और सीम इचाई इस अधृस्टते हीजिएिफीडाते कही उट्वीरशफीरे प्रा गुर्ष प्रवी60 एफ। अमिडनलेगा है मगडते हैं नागना है नातरा तुम्ली को ग्लफरी Welुष안 भाल गूवत्रचोंग मला वाटतं एकंदर आपण पाहिलं असेल महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आहे आहे ती एकदमच खराब होत चाललेली तरी देखील ह्या विषयावर मी थोडी माहिती घेऊन बोलीन कारण मला माहिती नसताना त्याच्यावर बोलायचं नाही थोडी अजून माहिती घेऊन मी बोलेन प्रश्न आहे अच्छा जो पेपर है। क्या, मुझे तो लगता है की उन्होंने काफी सारे मांगे की है चुनाव के पहले जो मांगे की है उसके बाद भी जो मांगे की है वो तो है ही लेकिन मैं सिर्फ उनसे यही कहूंगा जो अनुभव के बोल है स्पीकर का पद जो है वो एक तो जदयू के पास रखिए ना तो टी के पास रखिए नहीं तो आपको री इलेक्शन का भी मौका नहीं मिलेगा कुछ रहे हैं तो नहीं रहे है। मुझे लगता है कि ये सारे विषय मैं बाद में लूंगा क्योंकि आज जो विषय विषय है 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 विद्यार्थियों का का लाखों विद्यार्थी इसमें है। और हम सरकार से जवाब अपेक्षित है हमें क्योंकि ये एडमिशन प्रोसेस आज से शुरू होने जा रही है रही बात कुछ आ, सुपारी वाले पार्टियों की उसमें मैं नहीं जाता क्योंकि वो हर चुनाव में जागृत होते हैं और कुछ ना कुछ यहाँ वहाँ पब्लिसिटी स्टंट करते हैं वोटों की बंटवारा करते हैं और फिर धन्यवाद Thank <laughs> you.